एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधान. तर विषय हा असाच आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण की थोडं मोटिवेशनलचा व्हिडिओ असणार आहे हा आजचा. कारण की थोड्या काही गोष्टी ज्यावेळेस मी माझ्या या व्हिडिओ बनवण्याच्या मागच्या आहेत की ज्यावेळेस मी बनवत असताना काही लोकांनी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप ट्रोल केलं होतं. तोंडावर नाही, पण मागोरी भरपूर जणांनी तिरस्कार केला होता की काय व्हिडिओ बनवते, कशाला बनवते, काय एवढी गरज आहे तुला, नको तिथे कशाला हे करायचं. तर माझं ज्या म्हणतात ना डिमोटिवेट झालेल्या आहेत, जर एखादं टॅलेंट तुमच्याकडे आहे तर त्यासाठी हा आजचा व्हिडिओ असणार आहे. तर चला, काही लोकं असं बोलतात की पण त्या लोकांकडे लक्ष नाही द्यायचं, कोणी काहीही बोलू दे, त्यांच्याकडे लक्ष कधीच नाही द्यायचं. कधीही नेहमीच शांत डोक्याने विचार करायचा. कारण की ऊन हे कितीही जरी तीक्ष्ण असलं ना तरी समुद्राच्या पाण्याला ते कधीच आटवू शकत नाही. आणि जीवनात तर मी तर म्हणेन रिस्क घ्यायला कधीच मागं पुढं बघितलं नाही पाहिजे. कारण की रिस्क घेतल्याशिवाय आपण एका ठिकाणी फिक्स होऊ शकत नाही. रिस्क घ्यायला पाहिजे जीवनामध्ये. रिस्क घेणं हे खूप रिस्क घ्यायला शिकायला पाहिजे, रिस्क घेतली पाहिजे. कारण की हार किंवा जीत ह्याची पर्वा न करता आपण जीत मिळो किंवा हार मिळो, पण त्यातनं काही ना काहीतरी शिकता आलं पाहिजे. आणि शिकणं खूपच गरजेचं आहे. अनुभवातनं माणूस भरपूर काही गोष्टी शिकत असतो. आणि जर का तुमच्यामध्ये एखादं टॅलेंट असेल तर ते लोकांकडनं त्याची बेइज्जती होईल किंवा लोकं काय विचार करतील, लोकं त्याच्यावरती काय रिॲक्ट होतील किंवा कसं ते लोकं बोलतील ह्याचा विचार न करता ते आपल्याला कसे वाईट बोलतील किंवा बेइज्जती करतील ह्याच्याकडे लक्ष अजिबात न देता, लोकं हसणार तर नाहीत ना माझ्यावर, लोकं मला काही बोलणार तर नाहीत ना, तर ह्या गोष्टी बाजूला ठेवून त्यांच्याकडे लक्ष न देता, कसं असतं ना, लोकं हसतील माझ्यावर या गोष्टींसाठी दाबून नका ठेवू. तर ते कारण ते बाहेर काढण्यासाठी, ते टॅलेंट बाहेर काढण्यासाठी बेइज्जती ही तर झालीच पाहिजे. लोकं म्हणतात ना की काय करते, कशाला करते, तर मग एक चॅलेंज येतो आपल्याला. त्यावेळेस आपण एक रिस्क घेतो की हां, ही मला अशी बोलून दाखवलं आणि माझ्याकडे जे टॅलेंट आहे आणि त्याच्यावरती आपल्याला विश्वास असतो की नक्कीच मी काहीतरी करून दाखवेल आणि ते होऊ शकतं. जर तुमचं अंतःकरण, तुमचा विश्वास हा तुमच्यावरती असणं खूप गरजेचं असतं. मग ते करण्यासाठी या गोष्टी दाबून ठेवू नका, कारण ती काढण्यासाठी बेइज्जत तर व्हावंच लागतं आणि जरुरी आहे. कारण की इतिहास साक्षीदार आहे की ज्या दुनिया ज्या ज्या व्यक्तींवर हसलेत की ही दुनिया ज्या ज्या व्यक्तींवरती हसलेली आहेत त्यांनीच तर फक्त इतिहास रचला आहे, बाकी सगळे तर हसण्यामध्येच व्यस्त आहेत. तर म्हणण्याचं कारण आणि व्हिडिओ बनवण्यामागचं कारण हे एकच असणार आहे की लोकं हसतील, लोकं काय विचार करतील. लोकं कसं आहे माहिती आहे, लोकं ना हसायलाच येतात, पोसायला कोणीच येत नाही. प्रत्येकाच्या घरातलं म्हणतात ना, घरोघरी मातीच्या चुली, तर हा प्रकार प्रत्येकामध्ये आहे. मी अजून म्हणेन की वेळ गेलेली नाही आहे. प्रत्येकामध्ये टॅलेंट हे hidden असतं, लपलेलं असतं. ते फक्त बाहेर काढण्यासाठी आपण थोडासा प्रयत्न हा केला पाहिजे. आणि जर तुम्ही तो प्रयत्न केला ते बाहेर काढण्यासाठी, तर एक ना एक दिवस तुमचं हेच टॅलेंट तुम्हाला, जे तुम्ही म्हणतात ना लपवून ठेवलेलं आहे, जगाच्या समोर आणलेलं नाही आहे. तर लोकं दोन प्रकारचे असतात. ज्यावेळेस तुम्ही काहीतरी करण्याच्या उद्देशाने चाललात आणि माणूस शून्यातनंच वर येत असतो, बरोबर आहे, आणि शून्यातूनच विश्व निर्माण करू शकतं. मग त्यावेळेस तुम्हाला शून्य आहे तुमचं, पण त्या शून्याच्या पुढे किती अंक लावायचा आहे हे तुमच्यावरती डिपेंड असणार आहे. मग तेच तर आहे की आपण त्या शून्यातनं विश्व निर्माण करण्यासाठी आपण आपल्याकडील जे टॅलेंट आहे त्याला म्हणतात ना, इतकं हे त्यांना मोटिवेट करा की नाही मी हे करू शकते, माझ्याने ते होणार आहे, आणि पॉझिटिव्ह थिंकिंगने करा. आणि ज्यावेळेस तुम्ही ते टॅलेंट जोपासता किंवा ते करण्यासाठी उत्स्फूर्त होता, ती ऊर्जा निर्माण करता, त्याचं फळ हे एक ना एक दिवशी नक्कीच मिळतं आणि ते होऊ शकतं. फक्त हे डोक्यात न घेता तिथपासून तिथेच नाही ठेवता, तर पूर्णपणे त्याच्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करा. आणि हां, ज्या व्यक्तींवरती लोकं हसलेली आहेत ना, तर ज्यांच्यावरती लोकांनी हसलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी त्यांचं हसू बघितलेलं आहे एकदम जवळचं आणि हार्ट झालेलं आहे, कुठेतरी वाईट वाटतं ह्या गोष्टींसाठी, तर त्याच गोष्टी आणि त्याच व्यक्तींनी या आपल्या या जीवनामध्ये इतिहास करून गेलेला, इतिहास रचलेला आहे. तर खरंच आहे, प्रत्येक गोष्टीला आपल्या जे समाजसुधारक होऊन गेले त्यांना देखील खूप साऱ्या गोष्टींसाठी स्ट्रगल करावा लागला, खूप साऱ्या गोष्टींचा त्रास त्यांना सहन करावा लागला. त्यावेळेची परिस्थिती पण तशीच होती आणि आत्ताचीही तशीच आहे. लोकं बोलायला येतात, हसायला येतात, पण पोसायला येत नाही आहेत. तर हे आपल्याकडे टॅलेंट जे आहे ना, ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करायचा आहे. समोरच्याला घ्यायचं आहे, नाही घ्यायचं, हे ज्याची त्याची इज्जत. आणि हेच लोकं जी नावं बोटं ठेवतात आपल्याला, की सांगतायत की हे नको करू, ते नको करू, तीच उद्या जाऊन तुम्हाला ना त्यांचं मतपरिवर्तन होऊ शकतं. हां, exactly same as it is, same same. मग ज्यावेळेस तुम्ही तुमच्या प्रगतीपथावरती चालत असताना तुम्ही चालताय आणि तुम्हाला यश तुमचं मिळणार आहे हे दिसतंय सगळ्यांना, जे तुम्हाला ज्या लोकांनी ट्रोल केलं होतं किंवा वाईट बोललं होतं, तुमच्यावरती हसले होते, तर तीच लोकं तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतील आणि त्यावेळेस त्यांची प्रतिक्रिया ही थोडी वेगळी असणार आहे. जी नकारात्मक होती ती होकारार्थी असणार आहे, मोटिवेशनल देणारी असणार आहे. तर ह्याचा थोडासा असा विचार करा. जस्ट मी असाच एक विचार आला की आपण मनातलं काहीतरी आपल्या फॅमिलीबरोबर शेअर करावं. तर ह्यासाठी मी आजचा हा आपला व्हिडिओ हा बनवला आहे. तर डिमोटिवेट कधीच नाही व्हायचं. कधीही कुठली गोष्ट आपण हातामध्ये घेतलेली आहे तर ती पुरेपूर आणि पूर्णपणे ठामपणे करण्याचा हा विश्वास आपल्यामध्ये असला पाहिजे की मी ते करू शकतो किंवा शकते. माझ्याकडे तेवढा हिडन टॅलेंट आहे आणि मी जगासमोर प्रेझेंटेबल कशी राहणार आहे, कसं करून दाखवणार आहे, याकडे तुम्ही लक्ष द्या. लोकं काय म्हणतील, ती माझ्यावरती हसतील किंवा व्हॉटेवर, ह्या ज्या थिंकिंग आहेत ना आउट ऑफ माइंडच्या, त्या सगळ्या काढून टाका आणि पुरेपूर आपल्या स्वतःला आपल्याच्यामध्ये झोकून द्या आणि चांगल्या गोष्टी करण्याचा आणि प्रयत्न करा. ज्या मोस्टली ज्या हाऊसवाईफ आहेत त्यांना असं वाटतं की मी काहीच करू शकत नाही किंवा खूप कसलेले आहेत की त्यांच्याकडे असतं करण्यासारखं. एखादी स्त्री, एखादी मुलगी म्हणायला गेली तर ती कुठली गोष्ट करू शकत नाही अशातली गोष्ट नाही. तर प्रत्येक स्त्रिया खरंच त्यांना मानाचा सॅल्यूट असणार आहे, कारण की घरी राहून देखील एवढ्या सगळ्या स्किल त्या पार पाडत असतात. हाऊसवाईफ म्हणा किंवा जॉब करणाऱ्या म्हणा, तर त्यांसाठी असणार आहे. तुम्ही खरंच खूप चांगल्या रीतीने हे करत आहात आणि तुम्ही आहात म्हणून कुटुंब हे चांगल्या रीतीने, मुलाबाळांचं लक्ष, कुटुंबावरती असणारं लक्ष हे चांगल्या रीतीने देत आहात. तर सल्यूट तुमच्या कार्याला. आणि एवढंच बोलून मी इथेच थांबते. माझा हा व्हिडिओ इथेच संपवते. कसा वाटला, काय वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर भेटूया असाच एखादा व्हिडिओ घेऊन आपण नवीन व्हिडिओमध्ये. तर चला भेटूया आपण नवीन व्हिडिओकडे. बाय.